जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी राजेंद्र हुंजे आपलं स्वागत करतो. सोळा मार्चला लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता ही लागू झाली. केंद्रीय निवडणूक आयोगाने पूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आणि त्यानुसार त्याचे टप्पे हे किती असतील याचीही माहिती दिली. त्यानुसार महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी पाच टप्प्यांमध्ये निवडणूक होते. त्या पाच टप्प्यांपैकी एक टप्पा जो शेवटचा टप्पा मानला जातोय तो शेवटचा टप्पा म्हणजे मुंबईसाठीचा असेल. तर मुंबईमध्ये असणाऱ्या लोकसभा मतदारसंघासाठी मुंबई शहर याच्यात कशी लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे, आचारसंहितेच्या पालनासंदर्भातले नियम आणि त्या संदर्भातल्या सूचना आणि जनजागृती संदर्भात प्रशासन कशा पद्धतीने काम करत आहे, या सगळ्या संदर्भातली माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमात आज आपण आमंत्रित केलं आहे मुंबई शहरचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री संजय यादव सर. सर नमस्कार, जय महाराष्ट्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, मुंबई शहरामध्ये जे दोन मतदारसंघ आपण म्हणालात तर याच्यात साधारण किती मतदार आत्ता आहेत?
नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपण जी काय मतदार यादी तयार होते ती मतदानासाठी वापरली जाते.
बर
आणि आजच्या घडीला जर बघितलं तर मुंबई शहरामध्ये म्हणजे जे मुंबई शहरातले जे विधानसभाचे दहा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये चोवीस लाख सत्तर हजार इतके मतदार आहेत आणि त्याच्यामध्ये दोन मतदार असेंब्ली सेगमेंट जे ज्याला आपण म्हणतो अणुशक्ती नगर आणि चेंबूर ते आपल्या दक्षिण मध्यला जॉईन होतील, त्याचे जे वेगळे मतदार असतील ते.
बर हां बर बर सर, लोकसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यामधले एकूण मतदारांचा आकडा हा पाहिला आपण तर तो साधारणतः त्याच्यानुसार आपण मतदान केंद्रांचं नियोजन करतो. तर सा ही दोन्ही मतदारसंघात लोकसभेच्या तीस एकतीसमध्ये किती मतदान केंद्रांचं नियोजन असणार आहे?
मुंबई शहरामध्ये दोन हजार पाचशे नऊ ही इतकी मतदान केंद्र होती आणि आता आपण त्याच्यात आठ आणखीन सहाय्यकारी मतदान केंद्र ॲड केले आहेत. जसं सांगितलं की मतदारांची संख्या ही बदलत असते, बदलत असते म्हणजे वाढली आणि सर्वसाधारणपणे पंधराशेच्या पुढे जाऊ नये असं अपेक्षित आहे आणि पंधराशेच्या पुढे जर गेली तर मग आपण त्यांना ॲडि ॲडिशनल मतदारसंघामध्ये त्याला कन्वर्ट करतो आणि ही प्रक्रिया आपली चालू असते, म्हणजे अव्याहतपणे चालू असलेली ही प्रक्रिया आहे.
हो बर बर
त्या अनुषंगाने आपल्याकडे आता सध्या मुंबई शहरामध्ये दोन हजार पाचशे नऊ मूळचे आणि आठ सहाय्यकारी असे दोन हजार नऊशे सतरा मतदान केंद्र राहतील.
बर
वेगळेपण म्हणजे यावेळी मग आपण पुन्हा महिला सशक्तीकरण करण्यासाठी मग महिलांसाठी आपण प्रत्येक असेंब्ली सेगमेंटमध्ये एक की ज्याच्यामध्ये प्रिसायडिंग ऑफिसरपासून ते पोलिंग ऑफिसर सगळ्या महिला असतात अशा पण अकरा मतदान केंद्र ठेवतो.
अरे वा,
दिव्यांग व्यक्तींना देखील आपण त्याच्यामध्ये असं बघतो की काही सर स्वतःहून तयार झाले आणि त्यांनी सांगितलं की इलेक्शन कमिशनमध्ये की आम्ही देखील एखादं मतदान केंद्र आम्ही स्वतः सांभाळून दाखवू आपल्याला, तर त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी इलेक्शन कमिशनच्या मान्यतेने दिव्यांग अधिकाऱ्यांमार्फत चालवलं जाणारे अशी देखील आठ मतदान केंद्र आपण ठेवलेली आहेत.
काम करण्याची. अरे वा, म्हणजे प्रत्येक ह्याच्यातलं एक वैविध्यपूर्ण नियोजन आहे त्याचं.
तरुणांनी मॅन केलेली असतात, आदर्श असतात, अशा सगळ्या प्रकारची मतदान केंद्र ठेवून आपण जास्तीत जास्त लोकांचा सहभाग याच्यामध्ये या लोकशाहीच्या उत्सवामध्ये होईल याच्यासाठी प्रयत्न करत असतो.
बरोबर आहे. सर, साधारणतः ही प्रक्रिया पार पाडण्याकरता किती कर्मचाऱ्यांची गरज भासते आणि साधारण किती लोकांचा सहभाग याला लागतो?
मतदान आणि मतदानाची पूर्वतयारी आणि त्याच्यानंतरची मतमोजणी अशा तीन टप्प्यामध्ये निवडणुकीची साधारणपणे आपण तयारी करत असतो.
हो,
वेगवेगळे ग्रुप्स याच्यामध्ये काम करतात. प्रत्यक्ष मतदान केंद्राध्यक्ष आणि त्याच्यावर काम करणारे असे साडेबारा हजार लोक मुंबई शहरामध्ये काम करतील.
बरं
परंतु त्याच्यापूर्वी प्रत्येक मतदान केंद्रावरती एक बी एल ओ याप्रमाणे जवळपास दोन हजार पाचशेपेक्षा जास्त लोक ही मतदान नोंदणीच्या प्रक्रियेपासून जनजागृतीच्या प्रक्रियेमध्ये याच्यामध्ये समाविष्ट आहेत. वेगवेगळे नोडल ऑफिसर्स याच्यामध्ये काम करत असतात वरिष्ठ पातळीवरती खाली. त्याच्यामध्ये स्वच्छता, मतदान केंद्रावरची स्वच्छता, टापटीप किंवा तिथे दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधा, पाणी असेल याच्यासाठी काम करणारी वेगळी यंत्रणा असते. बंदोबस्त पोलिसांचा असतो, आरोग्य सेवा आपण तिथे देतो.
बरं,
याच्या व्यतिरिक्त आचारसंहिता जी पाळली जाते, आचारसंहितेचा भंग होणार नाही, अशा खूप टीम्स याच्यामध्ये कार्यरत असतात. त्यामुळं प्रत्यक्ष साडेबारा हजार जरी म्हटले तर त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणावरती प्रत्यक्षात लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी व्यक्ती काम करत असतात.
बरोबर आहे. अगदी खरं आहे. आचारसंहितेचा तुम्ही उल्लेख केला म्हणून तो प्रश्न विचारतो की बा आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्याकरता मतदान केंद्रांवरती देखील वेगवेगळी तयारी आणि त्या प्रकारची सज्जता आपल्याला ठेवावी लागते.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर आदर्श आचारसंहिता म्हणजे काय याची जनजागृती करायला लागते आपल्याला सुरुवातीला, कारण बऱ्याचशा लोकांना याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सूचना येत असतात त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यापासून आदर्श आचारसंहितेच्या पालनाची सुरुवात होते.
हो, बरं, हो, बरोबर
मग ती आपण सर्व राजकीय पक्षांच्या आणि वेगवेगळ्या उमेदवार ज्यावेळी येतील ते आणि त्यांचे प्रतिनिधी यांच्या बैठका घेऊन आपण त्यांना सांगायला सुरुवात करतो. पहिल्यांदा आपण त्यांना सांगणं हे आपलं काम असतं की आचारसंहितेचं पालन करणे म्हणजे काय आणि त्याचा भंग कशामध्ये होतो याचं रिटर्न म्हणजे ज्याला लेखी स्वरूपातलं जे काही मटेरियल आहे ते आपण त्यांना देतो.
बरोबर आहे.
याच्या व्यतिरिक्त आपण त्यांना सभांद्वारे सूचित करून की बाबा मत मतदारांवरती प्रभाव चुकीच्या पद्धतीने टाकण्याच्या गोष्टींमध्ये कशा कशाचा समावेश होतो किंवा शासकीय यंत्रणा, शासकीय याचा गैरवापर म्हणजे काय, या सगळ्या अत्यंतभूत ज्या माहित्या केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या आहेत त्याची आपण त्यांना सर्वांना माहिती करून देतो. इथून सुरुवात होते.
बरं,
आणि याच्यानंतर देखील जर काही आचारसंहितेचा भंग होत असल्याच्या जर तक्रारी आल्या तर दोन प्रकारे आपण त्या ॲड्रेस करतो. एकतर तक्रारी येण्यासाठी आपण त्यांना माध्यम उपलब्ध करून देतो.
हे माध्यम म्हणजे काय, मग I T say I Naveen Naveen I T interventions अलीकडे आलेले आहेत.
हो,
सी विजिलसारखे ॲप्स आयोगाने दिलेले आहेत की ज्याच्यामध्ये एखादा दक्ष नागरिक तर त्याला वाटलं एखादी घटना ही आचारसंहितेचा भंग करणारी आहे तर त्याचा व्हिडिओ किंवा ऑडिओ क्लिप किंवा फोटो काढून ती आयोगाला पाठवू शकते.
बरोबर.
आणि याच्यामध्ये टाईम लिमिट दिलेला आहे की ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर शंभर मिनिटाच्या आतमध्ये त्या तक्रारीचं एकतर निराकरण झालं पाहिजे किंवा कारवाई झाली पाहिजे.
बर
याच्यासाठी मग ती पूर्ण यंत्रणा असते. जिल्हास्तरीय त्याच्यामध्ये एक नोडल कक्ष असतो जो जिल्हाधिकारी स्वतः मॉनिटर करतो. त्याच्यानंतर त्याच्यासाठी फ्लाईंग स्क्वॉड्स प्रत्येक असेंब्ली सेगमेंट वाईज जवळपास दहा दहा किमान असल्या पाहिजेत की ज्या चोवीस तास कार्यरत असल्या पाहिजेत आणि त्या जी पी एस एनेबल्ड असतात, म्हणजे त्यांना वाहन दिलं जातं.
बर
त्याच्यामध्ये कार्यकारी दंडाधिकारी दर्जाचा अधिकारी असतो, पोलीस अधिकारी असतो आणि जिथे शक्य होईल तिथे एक्साईज डिपार्टमेंटचा अधिकारी पण तिथे दिला जातो.
बर
आणि ही जी टीम असते ती कार्यरत असते. अशा या टीम्स आपल्याला जी पी एसवरती दिसतात आणि मग त्यांना तो आलेली तक्रार इमिजिएटली वीस मिनिटामध्ये दाखल झाल्यापासून सी विजिलमध्ये ती वीस मिनिटामध्ये त्यांच्यापर्यंत त्या स्क्वॉडपर्यंत, फ्लाईंग स्क्वॉडपर्यंत पोचली पाहिजे आणि त्यांनी तिथे व्हिजिट करून त्याचा रिपोर्ट देऊन त्याचं निराकरण शंभर मिनिटाच्या आत झालं पाहिजे.
अरे वा.
अशा प्रकारची एक ही सी विजिल झाली. याच्या व्यतिरिक्त ग्रीव्हन्स सर्व्हिस पोर्टल एक आहे, नॅशनल ग्रीव्हन्स सर्व्हिस पोर्टल. याच्यामध्ये आचारसंहितेच्या व्यतिरिक्त जर काही वोटर रजिस्ट्रेशनच्या संबंधात काही मार्गदर्शन हवं असेल, तक्रारी असतील, एपिक मिळालं नाही तर त्या देखील त्याच्यामार्फत करण्यात येतात. वन नाईन फाईव्ह झिरो नावाचा एक टोल फ्री नंबर आहे, त्याच्यावरती देखील आपल्याला मार्गदर्शन वेगवेगळ्या स्वरूपाचं मिळू शकतं.
बर
तर अशा ही फ्लाईंग स्क्वॉड्स हा एक भाग झाला. याच्यानंतर ज्यावेळी अधिसूचना अंमलात येते त्यावेळी स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स असतात की ज्या मुख्य ठिकाणी आतापासूनच चालू आहेत, पण अधिसूचना आल्यानंतर त्या मुख्य रस्ता, जिल्ह्याच्या बॉर्डर्स असतील, अधिक काटेकोरपणे जिथे जिथे आचारसंहितेचा भंग करणारे किंवा अनधिकृत कॅश, अनधिकृत लिकर किंवा अनधिकृत इलेक्शनचं मटेरियल वाहतूक ह्या आता गाड्या थांबवून विगरसली तपासण्यासाठी स्टॅटिक सर्वेलन्स टीम्स देखील आपण लावतो.
हां, अधिक काटेकोरपणे त्या. बर
व्हिडिओ सर्वेलन्स टीम्स असतात की ज्या कुठेही महत्त्वाचे कार्यक्रम ज्यावेळी सिंगल विंडोमार्फत, एक खिडकी योजनेमार्फत परवानग्या घेऊन इलेक्शन कमिशनच्या ज्यावेळी त्या कार्यक्रम होतात तर त्यावेळीचं एकंदरीत आचारसंहितेचं पालन होतं का नाही हे पाहण्यासाठी आपले अधिकारी तिथे उपस्थित असतात. त्यांच्याकडे व्हिडिओज असतात, त्याचं व्हिडिओ चित्रीकरण केलं जातं आणि ते पाहण्यासाठी वेगळ्या टीम्स असतात आणि त्या व्हिडिओ चित्रीकरण केलेल्या व्हिडिओ रील्स असतील किंवा टिप्स असतील ते त्या व्हिडिओ व्ह्युइंग व्ह्युइंग टीमकडे दिले जातात आणि ते पाहून त्याच्यात आचारसंहितेचा काय भंग झाला की नाही.
बर अच्छा.
याच्या व्यतिरिक्त मीडिया सेल असतो आपला, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्थापन केलेला आहे. त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स मीडियावरती वेगवेगळ्या ज्या बातम्या चालू असतात त्या चोवीस तास वाचल्या जातात, पाहिल्या जातात, त्याची टिपणं काढली जातात आणि आचारसंहितेचा भंग होत आहे कुठे असं दिसलं तर ते आचारसंहिता पालन करण्यासाठी जो वेगळा सेल केलेला आहे त्याच्याकडे ते पाठवलं जातं.
बर
प्रिंट मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, याच्यामध्ये देखील ज्या काही बातम्या येतात याच्यामध्ये कुठे पेड न्यूजसारखे प्रकार आहेत का, याच्यामध्ये कुठे आक्षेपार्ह विधानं आहेत का किंवा बातम्या आहेत का, याची देखील छाननी केली जाते. असं आचारसंहितेच्या बाबतीत सर्वस्तरीय आपण वेगवेगळ्या म्हणजे फील्डमध्ये जाणे किंवा मीडियावरती लक्ष ठेवणे, social media, electronics, print media, वेगवेगळी भाषणं, खर्चाच्या अनुषंगाने पण आपण बघतो की दिलेला खर्च व्यवस्थित दिला की नाही, हे सगळे व्हिडिओ टीम्समार्फत आपण रेकॉर्ड करत असतो.
जे रोजच्या रोज खर्चाचा जो विनियोग आहे तो सर्व बाबतीमध्ये जेवढे नियम आहेत ते सगळे.
सर्वच बाबतीमध्ये आचारसंहितेचे जे काही नियम आहेत ते सगळे पालन केले जातात की नाही हे पाहण्यासाठी या व्हिडिओ टीम्स असतील, चलचित्र असतील, फिजिकल टीम्स असतील, हे सगळे याच्यामध्ये कार्यरत असतात.
अच्छा सर, आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे सर, नवमतदार असतात, म्हणजे ती संख्या दरवेळच्या निवडणुकीमध्ये सातत्याने वाढताना पाहायला मिळते. तर या नवमतदारांसाठी जे पहिल्यांदाच मतदान करणार आहेत किंवा जे दुसऱ्यांदा करतायत, हा जो वयोगट आहे हा साधारणतः अठरा ते पंचवीस मधला किंवा अठरा ते बावीस मधला असतो, तर यांच्यासाठी जनजागृती करण्याकरता म्हणून आपण काही वेगळी योजना आखली आहे?
दरवर्षी शॉर्ट समरी रिव्हिजन नावाचा हाऊस टू हाऊस घरी प्रगणक जाणे, आणि हे आपल्याला जानेवारीमध्ये तो कार्यक्रम संपला. त्याच्यामध्ये घरोघरी आपण ज्यांना आपण booth level officers B L Os म्हणतो किंवा प्रगणक म्हणतो, हे घरी जाऊन प्रत्येक घरामध्ये कोणी अठरा वर्ष पूर्ण केलेला व्यक्ती आहे का असं पाहतात आणि जर असेल आढळून आलं तर त्यांना त्यांना ते मतदार नोंदणीसाठी जे आवश्यक आहे ते फॉर्म्स देऊन ती माहिती करतात. मला इथे सांगायला थोडा आनंद असा होतो आहे की मुंबई शहरामध्ये जर आपण अठरा ते एकोणीस वयोगटातले जर मतदार आजच्या तारखेला पाहिले तर जवळपास चोवीस हजार इतके मतदार आज आपण आपल्याकडे एका वर्षात फक्त म्हणजे अठरा ते एकोणीस वर्ष पूर्ण झालेले. आणि ही संख्या, या संख्येमधले जवळपास पंचेचाळीस टक्के जे म्हणजे अकरा हजाराच्या आसपास जे मतदार आहेत ते गेल्या दोन महिन्यामध्ये आम्ही रजिस्टर केलेले आहेत.
बर, वा
जे हां तर त्याच्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागले. बेसिकली आम्ही व्हेरियस कॉलेजेसमधले जे व्ही सीज आहेत त्यांना भेटलो, त्यांना पत्र दिलं. त्याच्यानंतर यूथ आयकॉन्स आहेत, यूथ ग्रुप्स आहेत, एन एस एसची मुलं आहेत, याच्या व्यतिरिक्त घराघरामध्ये आम्ही जे कम्युनिटी हेल्थ व्हॉलंटियर्स आहेत त्यांच्यामार्फत पोहोचलो. आणि कारण की एक अर्बन ॲपॅथी नावाचा एक प्रकार अलीकडे सर्वत्र आढळून येतो की शहरी भागांमध्ये मतदानाबद्दल, मतदार नोंदणीबद्दल एक जागरूकता नाही किंवा तर ते चित्र बदलण्याच्या दृष्टीने आपण हा प्रयत्न केला आणि त्याला बऱ्यापैकी यश आम्हाला मिळालं. अकरा हजारापेक्षा जास्त नवीन मतदार आम्हाला या गेल्या दीड महिन्यामध्ये प्रयत्नपूर्वक मिळाले.
वा, तर ही गोष्ट खरंच खूप चांगली आहे. आणि याच्या दृष्टीने पुढे जाऊन तुम्ही असं काही पाऊल उचललं आहे की बाबा यावेळच्या मतदानामध्ये ज्या सोसायट्या आहेत मुंबईमध्ये, खूप मोठ्या मोठ्या सोसायट्या आहेत आणि त्या सोसायट्यांमध्ये काही एखादं मतदान केंद्र की लोकांना तिथून बाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत नेण्यापेक्षा तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये पण मतदान करू शकता, अशी काही उपाययोजना किंवा अशी आखणी काय केली आहे?
एक थोडीशी टक्केवारी जर बघितली मुंबईच्या मतदानाची आणि राष्ट्रीय पातळीवरचं जर आपण ॲव्हरेज बघितलं वोटिंगचं, तर एक असं लक्षात येईल की गेल्या काही सलगच्या बऱ्याचशा निवडणुकांमध्ये ते पन्नास ते पंचावन्न टक्केच्या आसपास आपल्याला आढळून येतं.
जेव्हा की राष्ट्रीय पातळीवरती हे सदुसष्ट टक्के पार्लमेंटसाठी आहे आणि विधानसभेसाठी तर ते सत्तर टक्क्यापेक्षा जास्त देखील असतं. पण मग मुंबई शहराची एक काही पिक्युलर कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, एक वेगळी वैशिष्ट्य विशेषण आहेत, त्या लक्षात आपण घेतल्या पाहिजेत. ज्या कालावधीमध्ये निवडणुका होत आहेत तो कालावधी आपण लक्षात घेतला पाहिजे. त्याच्यानंतर ज्या तारखेला निवडणूक होते आहे बेसिकली ती तारीख, मग आठवड्यातली कुठल्या टप्प्यामध्ये, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. कारण मुंबईमधला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, रहिवासी आहे की जो वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्राच्या आपण येतो आणि मग मे महिना आहे, मे महिन्यामध्ये कोर्ट देखील बंद असतं, शाळांना सुट्ट्या असतात, कॉलेजेसना सुट्ट्या असतात आणि बरेचसे लोक आपल्या गावी देखील जातात. सलग सुट्ट्या मिळाल्या, समजा शनिवार रविवारला जोडून सोमवारी मतदानाची सुट्टी मिळते. आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करेन की आयुष्यामध्ये मतदानाचं एक खूप वेगळं महत्त्व आहे. आपल्याला सुट्ट्या मिळाल्यानंतर त्या आपल्याला विशेष करून जी मतदानासाठी दिलेली सुट्टी असते, शासनाने दिलेली सुट्टी असते, ती त्याच कारणासाठी आपण वापरली पाहिजे आणि आपण एक जागरूक मतदार, या देशाचे जागरूक नागरिक म्हणून मतदान हे केलंच पाहिजे. आणि त्याच्यासाठी काही गोष्टी आहेत की वातावरणात उष्णता जास्त असते मे महिन्यामध्ये, गर्दी फार असते वगैरे अशा काही लोकांच्या, किंवा मतदान केंद्र तर आपण पूर्ण प्रयत्न करून, दूर नसतं ते, कारण की आपण पूर्णपणे प्रयत्न करून सध्या जवळपास एकोणसत्तर हाऊसिंग सोसायटीजमध्ये जागा लोकेट करून तिथेच मतदानासाठी केंद्राची सुविधा केलेली आहे. मुंबईमध्ये एक सध्या बरेच रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट चालू आहेत. मग रिडेव्हलपमेंटच्या प्रोजेक्ट्समध्ये बऱ्याच वेळा आपल्याला असं आढळून येतं की जे मूळ इथले रहिवासी आहेत त्यांना मग कुठेतरी बाहेर भाड्याची घरं किंवा निधी दिल्यानंतर ती लोकं बाहेर जातात. ते सगळे एम एम आर रिजनमध्ये कुठेतरी गेले असतील काही जिथे रिडेव्हलपमेंट चालू, तर त्यांना देखील आवर्जून आपण सांगू की पण या मतदानाच्या काळामध्ये आपलं नाव जर तिथे आपण त्या मतदार यादीमध्ये आपण काढून ठेवलं नसेल आणि परत येणार म्हणून ते ठेवतात लोक, मग त्यांनी मतदानासाठी परत आलं पाहिजे. आणि प्रत्येक मतदान केंद्रावरती आपण वेटिंग एरियाज करणार आहोत की जिथे मोठ्या मोठ्या वेटिंग क्यूज वे राहतात, म्हणजे रांगा लागतील, तर त्यांनी रांगणा रांगा लागल्या नाहीत पाहिजे, त्यासाठी टोकन सिस्टीमचा आपण वापर करणार आहोत. की तुम्हाला टोकन दिल्यानंतर तुम्हाला पूर्ण वेळ रांगेत राहायची, उभा राहायची गरज नाही. तर जिथे तुम्हाला जिथे आम्ही सावलीची व्यवस्था केली असेल, बसण्याची वेटिंगची व्यवस्था केली असेल, तिथे आपण बसू शकता. त्या मतदान केंद्राच्या परिसरामध्येच हे सगळं होणार आहे. तिथे आपल्याला बाकीच्या सगळ्या सुविधा, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असतील किंवा लहान बाळं असतील तर त्यांच्यासाठी देखील आपण अशा बाळ महिलांसाठी एक वेगळी व्यवस्था तिथे करणार आहोत. तिथे थांबून आपलं मतदानाचं कर्तव्य पार पाडून ते येऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या काळामध्ये जे एन जी ओज आहेत, जे हाऊसिंग फेडरेशन्स आहेत, तिथले सेक्रेटरीज या यांना देखील आम्ही सगळ्यांना संपर्क केलेला आहे आणि त्यांच्यामार्फत देखील आम्ही लोकांना आवाहन करतो आहोत की आपण किमान नॅशनल ॲव्हरेज एवढं तरी आपलं मतदान मुंबईचं राहिलं. आणि एक अग्रेसर शहर आहे, ही आपली मोठी आर्थिक राजधानी आपण म्हणतो, तर त्याला साजेसं मतदान या निवडणुकांमध्ये सगळ्यांनी करावं असं मी आवाहन या निमित्ताने करेन.
बिलकुल सर. दुसरी एक गोष्ट तुम्ही बोलता बोलता नमूद केलीच आहे की वीस मे आहे, <clears throat> शेवटचा टप्पा आहे आणि आत्ताच उन्हाचा झटका आपण मुंबईकर सगळे अनुभवताना पाहतोय, किंबहुना महाराष्ट्रामध्ये तशी तापमानाचा पारा वाढताना दिसतोय. तर साधारण मे महिनाही तसाच उष्ण असेल, तापमानाचा असेल, तर अशा वेळेला लोक कदाचित घराच्या बाहेर पडताना थोडासा विचार करतात की मी कसा जाऊ, किंवा तो मतदानाचा टक्का दुपारच्या वेळेमध्ये कदाचित थोडासा घसरण्याची शक्यता पण वर्तवली जाते. तर अशा वेळेला त्या मतदारांसाठी म्हणून आपण काय वेगळं नियोजन करणार आहोत?
जसं मी मगाशी सांगितलं की शक्यतो सर्व मतदान केंद्र ही आम्ही आच्छादित जागेमध्ये आणि कन्स्ट्रक्टेड बिल्डिंग्समध्येच ठेवलेली आहेत. यापूर्वी जवळपास पाचशे नव्वद मतदान केंद्र ही पेंडॉलमध्ये असायची, कारण वेगवेगळ्या कारणासाठी ती पेंडॉलमध्ये असायची आणि प्रयत्नपूर्वक आम्ही ती पेंडॉलमधनं काढून आता ती जागा शोधून त्या पक्क्या इमारतींमध्ये हलवलेली आहेत. काही मतदान केंद्र ही पहिल्या मजल्यावरती, काही मतदान केंद्र ही बेसमेंटमध्ये पूर्वीच्या निवडणुकांमध्ये होती, ती हलवलेली आहेत आणि सर्वच्या सर्व मतदान केंद्र यावेळी आम्ही ग्राउंड फ्लोअरला आणलेली आहेत, जेणेकरून कोणाला चढायला उतरायला होता कामा नये.
त्रास होता का?
आणि उष्णतेच्या बाबतीमध्ये आपण सकाळच्या वेळेमध्ये किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये देखील मतदान करू शकता आणि जरी दुपारच्या मतदान काळात जरी कोणी आलं तर जसं मगाशी मी सांगितलं तर त्यांना सावलीची व्यवस्था, बैठक व्यवस्था आणि वेटिंग एरिया आपण तयार करतो आहोत आणि सर्व प्रकारच्या तिथे वैद्यकीय सुविधेपासून सर्व सुविधा तिथे मतदान केंद्रांवरती आपल्याला उपलब्ध असणार आहेत.
सावलीची व्यवस्था. बरोबर सर. यावेळेला आणखी एक वेगळा प्रयोग म्हणून जे पंच्याऐंशी वर्षांच्या वरील आजी आजोबा असतील किंवा ज्यांच्याकडे दिव्यांग चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक असेल, तर अशांसाठी आपण थेट त्यांना घरी मतदानाची सोय करून देऊ शकतोय, असं काही आपण?
हा असं एक एक चांगला प्रयत्न आपण करतो आहोत की पंच्याऐंशीपेक्षा ज्यांचं वय जास्त आहे आणि ज्यांना मतदान केंद्रावरती यायचं नाही, कारण आपण हा ऑप्शनल ऐच्छिक विषय आहे, कारण की आम्हाला दोन्ही प्रकारच्या याच्यामध्ये अनुभव आले की काही पंच्याऐंशीपेक्षा जास्त असलेले लोक की जे सुदृढ आहेत ते चालू शकतात, त्यांना मतदान केंद्रावरतीच येऊन मतदान करायचं आहे.
बरोबर बरोबर.
पण काही लोकांना करायचं नसेल, करता येत नसेल तर त्यांना आम्ही घरोघरी जाऊन त्यांची आम्ही मार्किंग केलेली आहे. आता मुंबई शहरामध्ये, मुंबई शहर जिल्ह्यामध्ये जवळपास चोवीस लाख साठ हजार इतके मतदार मूळ जे एकूण मतदार आहेत आपले त्यापैकी पंचावन्न हजार सातशे हे पंच्याऐंशीपेक्षा जास्त असलेले मतदार आम्ही मार्क केलेले आहेत, शोधून काढले, आयडेंटिफाय केलेले आहेत.
एकूण मतदार आहेत. हां, बरं बरं
तर हे जे पंचावन्न हजारापेक्षा जास्त असणारे जे मतदार आहेत त्यांना आम्ही बारा डी नावाचा फॉर्म आपण घरोघरी नेऊन आता पोहोचवण्याचं काम चालू करतो आहे, की ज्याच्यामध्ये त्यांना आम्ही त्यांना हा ऑप्शन जे आहे त्यांच्या ऐच्छिक त्यांना विचारतो आहे की आपण यापैकी आपल्याला आपल्यासाठी काय आपण निवडत आहात.
बरं.
त्यापैकी काही लोकं सांगतील की आम्ही नाही येणार, तर आम्ही त्यांच्या पद्धतीने मतदान केंद्रांवरती देखील त्यांची व्यवस्था ठेवू, तिथे देखील आम्ही व्हीलचेअर्स ठेवू, तिथे देखील सगळ्या व्यवस्था राहतील. पण काही कारणास्तव काही मतदार म्हटले की नाही तुम्ही आमच्या आम्ही येऊ शकणार नाही तर आम्हाला घरी पोलिंग टीम पाठवा, तर मग अशा लोकांची यादी करून मग त्यांचा प्रोग्राम तयार करून मग त्यांना आम्ही आमची जी पोलिंग टीम असेल ती पोलिंग टीम मतदानापूर्वी एक कार्यक्रम आखून त्यांच्या सोयीने, जसं मतदान केंद्र असतं त्याच्यामध्ये जसं मतदान अधिकारी असतो, उमेदवारांचे प्रतिनिधी असतात, त्याच्यानंतर पूर्ण ती प्रक्रिया आपण त्यांच्या घरी जाऊन करू.
जसं मतदान केंद्रावर त्याला येऊन मतदान करायचं आहे तशाच पद्धतीने तो आपल्या घरी तोच हक्क बजावू शकतो. हा अगदी
तिथे तिथे जोखीम थोडीशी असते की त्याच्या प्रायव्हसीचा किंवा त्याच्या ह्याचा भंग होणार नाही किंवा त्यांना निर्भयपणे मतदान, त्याच्यासाठी आवश्यक त्या सगळ्या बाबी आपल्याला तिथे कराव्या लागतील.
अच्छा, ती तयारी पण मुंबई प्रशासनाने निश्चितपणे केलेली आहे, ही खूप चांगली बाब आहे. पण सगळ्यात पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा तोच राहतो की शहरी भागातलं मतदानाचा टक्का वाढवणं, जसं तुम्ही त्याचा मागाशी उल्लेख केला, तर या संदर्भात मुंबईकरांना तुम्हाला आव्हान काय करायचं आहे की बाबा हा टक्का इतर मतदारसंघापेक्षा मुंबईचा, मुंबई शहराचा म्हणून हा वाढता राहायला पाहिजे, कारण सगळेच जण
मुंबईचं मगाशी मी जसं सांगितलं की आगळं वेगळं महत्त्व आहे मुंबईचं, मुंबई शहराचं, आणि नुसत्या भारतातच नाही तर जगभर आपलं एक महत्त्व आहे. मग ते आपण मतदानामध्ये आपण जागरूक आहोत, सुजाण आहोत, सुशिक्षित आहोत हे सिद्ध करायला पाहिजे ना. आपण आपलं कर्तव्य जी नागरिक बजावतात ज्या देशातले, ज्या शहरातले, तर ते एक त्याचं एक निर्देशांक आहे की तुम्ही खरोखर या लोकशाहीच्या उत्सवामध्ये तुम्ही समाविष्ट आहात आणि खरोखर इथली लोकशाही तुम्ही लोकशाही सक्षम आणि सुदृढ करण्यामध्ये तुमचा पण त्याच्यामध्ये कुठेतरी वाटा आहे.
बिलकुल. मंडळी, बघितलं की मुंबई शहरासाठीची तयारी प्रशासनाने खूप छान केलेली आहे आणि यादव सरांनी हेच आवाहन केलेलं आहे की बाबा आपण मतदार आहोत, तो आपला पवित्र हक्क आहे आणि लोकशाहीला अधिक सक्षम बळकट करण्याकरता आपण बाहेर पडून त्या दिवशी मतदान केलं पाहिजे आणि मुंबईच्या मतदानाचा टक्का वाढवण्याचा हक्क हा आपण बजावला पाहिजे. सर, खूप छान माहिती तुम्ही दिलीत आणि प्रशासनाची झालेली तयारी सांगितलीत.
कारण की आपण सुरुवातीला जे काही प्रश्न विचारले त्याच्यामध्ये ह्या निवडणुकीसाठी प्रशासन सर्व पातळीवरती किती प्रयत्न करत असतं, किती यंत्रणा, किती प्रकारच्या निर्भयतेसाठी किंवा लोकांना मोकळेपणाच्या ह्याच्यामध्ये मतदान करता यावं.
म्हणून किती प्रयत्न सगळे करत असतात, तिथे किती ॲप्स आपण निर्माण केले, तिथे किती प्रकारच्या सेवा सुविधा शासन देत असतं. आणि जर ह्या सगळ्या एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतर जर म मतदानाची टक्केवारी अपेक्षेप्रमाणे आली नाही तर नक्कीच आपल्याला आपल्या प्रयत्नांना कुठेतरी यश यावं अशी ही जी अपेक्षा असते, म्हणून सर्वांनी मतदान केलं पाहिजे. आणि हा हा असं यामुळे मी नम्रपणे नम्रपणे सगळ्यांना सांगू इच्छितो.
अगदी खरं, अगदी खरं आहे. बिलकुल, की हा निश्चय प्रत्येकाने केला पाहिजे, कारण सरांनी केलेली जी सगळी तयारी आहे ती तयारी प्रशासनाच्या तयारीला आपण सगळ्यांनी दुजोरा देऊन तिथे आपला टक्का वाढवण्याकरता आणि मतदार म्हणून आपला हक्क बजावण्याकरता निश्चितपणे गेला पाहिजे. सर, आपण या कार्यक्रमात आलात त्याबद्दल आपले मनापासून आभार. जय महाराष्ट्रामध्ये इथंच थांबणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.